गेल्या दोन दिवसात घडलेल्या दोन दुर्दैवी घटनांनी देश हळहळला. या दोन घटना आहेत haryana आणि महाराष्ट्रातल्या. हरियाणाच्या faridabad मध्ये Kapoor कुटुंबाच्या घरात एसीचा स्फोट होऊन आग लागली. या आगीत Kapoor कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला. तर पुण्यात दोन हजार तेवीस साली P S I परीक्षेत मुलींमध्ये पहिली आलेली ashwini kedariचं अंगावर उकळतं पाणी पडल्यानं निधन झालं. पाहूया.
एसीचा स्फोट झाला, घराला आग लागली आणि या आगीत घरातल्या तीन जणांसह पाळीव कुत्राही होरपळला. ही घटना आहे हरियाणाच्या faridabad मधील एका फ्लॅटमधली. याच फ्लॅटमध्ये Sachin Kapoor आणि त्यांचं कुटुंब राहत होतं. मात्र रविवारी त्यांच्या घरातील एसीचा स्फोट झाला आणि फ्लॅटमध्ये भीषण आग लागली. दुर्दैवानं या आगीत Sachin Kapoor, त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलीचा मृत्यू झाला. फक्त Kapoor यांचा मुलगा शेजारच्या खोलीत असल्यानं त्यानं स्फोटाचा आवाज ऐकून खिडकीतून उडी मारली, त्यामुळे तो वाचला.
चला कि सुबह चार बजे के आसपास इनका एसी फट गया. एसी का जो कंप्रेसर था वो फट गया, जिस कारण पूरी बिल्डिंग में धुआं धुआं हो गया. और बता रहे थे कि घर में चार लोग थे, जिसमें से एक उनका बेटा था जो खिड़की से कूद करके भाग गया, जिसकी जान बच गई. और बाकी जो तीन थे, उनकी बेटी, माँ और पिताजी, उनकी डेथ हो गई.
अशीच एक दुर्दैवी घटना घडली होती महाराष्ट्रातल्या पुण्यामध्ये. दोन हजार तेवीसच्या P S I परीक्षेत मुलींमध्ये महाराष्ट्रात पहिली आलेली ही ashwini kedari. अठ्ठावीस ऑगस्टला अश्विनीच्या अंगावर उकळतं पाणी सांडलं. यात तिचं शरीर जवळपास ऐंशी टक्के भाजलं. तिच्यावर अकरा दिवस पिंपरी चिंचवडच्या dy Patil रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र शनिवारी तिनं अखेरचा श्वास घेतला. गेल्या दोन दिवसातल्या या दोन घटना चटका लावून गेल्या. Bureau report, A B P Majha.